नमस्कार मित्रांनो, HMT creator YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भटकंती सह्याद्रीची गिर्यारोहक सामाजिक संस्था ठाणे यांच्यामार्फत आदिवासी पाड्यात जाऊन मुलांना शैक्षणिक साहित्य व आदिवासी कुटुंबियांना अन्नधान्य, कपडे व खाऊ वाटप करणार आहेत. त्याचीच आता पूर्वतयारी चालू आहे. आपण पाहू शकतो मैदा, रवा, साखर, गूळ, पणत्या, कपडे याची सर्वांची कशी पॅकिंग चालू आहे. आपण पाहू शकतो मुलांच्या शैक्षणिक साहित्यामध्ये वह्या, पेन, पट्टी ही पॅकिंग चालू आहे. हे सर्व पॅकिंग झाल्यानंतर पालघर जिल्ह्यातील पावन गावामधील जिल्हा परिषद शाळा यामध्ये हे वाटप करण्यासाठी दुसऱ्या दिवशी जाणार आहोत. आता आम्ही पावन गावातील जिल्हा परिषद शाळा इथे येऊन पोचलो आहोत. आम्ही येण्याआधीच इथल्या सरांनी सर्व तयारी करून ठेवली होती आणि ते आमची वाट पाहत होते. तिथे 135 मुले व 110 आदिवासी कुटुंब येऊन बसलेली होती.
फुलांनी स्वागत करतो. खरं तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्यांचे हात घ्यावे असं म्हटलं जातं. अशा या अतिशय दुर्गम भागामध्ये आपण या ठिकाणी आलात. आपलं जेवढ्या शब्दांमध्ये कौतुक आणि शुभेच्छा द्याव्यात तेवढ्या कमीच आहेत. आजपर्यंत ऐकून आहे आपल्याकडून अनेक समाज उपयोगी अनेक कामं तुमच्याकडून झालेले आहेत. अनेक आदिवासी दुर्गम भागातील मुलांना तुम्ही मदतीचा हात दिलेला आहे आणि शिक्षणापासून कुणी वंचित राहणार नाही त्यासाठी तुमचा नेहमी अट्टहास असतो. आमच्या एका फोनवरती आदरणीय योगेशदादा सावे यांच्या माध्यमातून तुम्ही या अतिशय दुर्गम अशा भागामध्ये, जिथं आत्ता पाहिलं तर मोबाईलची रेंज सुद्धा नाही, अशा भागामध्ये तुम्ही आलेला आहात. गावाच्या वतीनं, शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं आपलं पुनश्च एकदा मी स्वागत करतो. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रवीशदादा ठाकूर या ठिकाणी उपस्थित आहेत. शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय भगत सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यासोबत आमच्या शाळेच्या मॅडम मार्केट मॅडम यांना विनंती करतो त्यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं.
उशीर पण खूप होत आहे आणि तुम्हाला माहित आहेच की मुलंही लवकरच येऊन थांबलेले आहेत. म्हणजे ट्रॅफिक मध्ये पण तुमचा बराचसा वेळ गेलेला आहे आणि आपल्याला जवळपास 2-1 तास काम करायचं आहे. आता जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी आलेलो आहे. तर यापूर्वी मी कासा केंद्रामध्येच खाणीव शाळा होती, त्या खाणीव शाळेमध्ये पण 5 वर्ष काम केलं. त्यानंतर 14 जॉईनिंग माझी 2009 पासूनची, तिथपासून संस्थेशी कनेक्टेड आहे. आशिया असेल, त्यांचा पेन्स फाउंडेशन असेल, लायन्स क्लब, रोटरी क्लब या सगळ्या संस्थेशी कनेक्टेड आहे. उद्देश एकच आहे की आपला गुणवत्ता विकास असेल, मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप असेल, जे जेवढं शक्य आहे तेवढं चांगलं करण्याचं काम करत आहे. आणि त्या अनुषंगानं खाणीव असेल, त्यानंतर आता दह्या 19 पासून कालपर्यंत होतो, तिथेही चांगलं काम करून लोकांचं जे काय आहे त्या विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये बदल झाला आहे. आणि या ठिकाणी सुद्धा आजपर्यंत अनेक संस्था येऊन गेल्या, पाहत आहे तुम्ही, रोटरी क्लब असेल, हे असेल, या शिक्षकांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे. अतिशय दुर्गम पाडा आहे, गाव पण अतिशय दुर्गम आहे, त्या लोकांशी कनेक्टिव्हिटी असेल, मुलांशी कनेक्टिव्हिटी असेल, शिक्षकांचं खूप मोठं असं योगदान आहे. आणि आपल्या सगळ्यांना मिळून पुन्हा शाळेचा विकास करायचा आहे आणि तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. पुन्हा एकदा दादा तुमचे स्वागत करतो. संस्थेबद्दल तुमच्यातला मला वाटतं आदरणीय दादांना, अध्यक्षांना विनंती करतो 2 शब्द म्हणत होते.
मी रवीश ठाकूर, अध्यक्ष, भटकंती सह्याद्रीची गिर्यारोहण सामाजिक संस्था ठाणे. तर आमच्या संस्थेचं हे तिसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही एक सेवा म्हणून सुरुवात केली. आम्ही गेल्या वर्षी खैरे आंबिवली वाडा येथील शाळेला भेट दिली होती. तिकडे थोडंसं आम्ही सेवा काम केलेलं होतं. तर यावर्षी आम्ही आता इथे पावन गावामध्ये आलेलो आहोत. तर इथे साधारणतः आम्ही गेल्या वर्षी 50 मुलांच्या साधारणतः किटचं वाटप केलं होतं. तर यावर्षी आम्ही थोडंसं डबल म्हणजे 1600 किटचं वाटप करणार आहोत. तर येताना आम्हाला उशीर झाला, थोडी ट्रॅफिक लागली, त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतोय. आणि आता आम्ही थोड्याच वेळात आमचा वाटपाचा कार्यक्रम सुरुवात करतोय. धन्यवाद.
आत्ता आम्ही इथल्या 135 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, पेन, पेन्सिल, कंपास पेटी, वह्या, खाऊ इत्यादी वाटप करणार आहोत. हे वाटप करत असताना त्या मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू व आनंद पाहून आम्हाला खूप आनंद झाला. दिवाळी सण तुमचा आमचा आनंदाचा दिवस, तो आनंद दुप्पट होण्यासाठी आपणही कुठेतरी लहान मुलांसोबत तसेच गरीब गरजू व्यक्तीसोबत साजरा करावा हा उद्देश हेतू समोर ठेवून भटकंती सह्याद्रीची गिर्यारोहक सामाजिक संस्था ठाणे या आमच्या संस्थेमार्फत रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा पावन
त्याला त्यानंतर मागे तो मागे आहे कॅमेरा. इकडे बघा मुलांना, इकडे केले का? त्याच्यानंतर पंक्त्या आहेत, दिवाळीच्या सगळ्या सणाचं साहित्य घ्या दादा.
अनंता शेंडे, अनंता
पालघर येथे मोफत शैक्षणिक साहित्य व फलार वाटप करण्यासाठी आम्ही आलो आहोत.
किट आहे ना, किट संपले.
इथे 135 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, पेन, पेन्सिल, कंपास पेटी, वह्या, खाऊ इत्यादी वाटप करून झाल्यानंतर 110 कुटुंबांना साखर, तेल, रवा, मैदा, डाळ तसेच साडी, चोली, लहान मुलांसाठी कपडे आदी साहित्य वाटप करण्यास आता आम्ही सुरुवात केली आहे.
रामा बारात, रामा बारात. त्याच्यानंतर दीपक मुळे, लक्ष्मण. तुमच्या
यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री रवीश ठाकूर, सचिव श्री समीर पाटील, खजिनदार श्री दक्षत पाटील, उपाध्यक्ष श्री विश्वनाथ कोहली, सल्लागार चंद्रकांत पाटील समवेत संस्थेचे इतर पदाधिकारी श्री हेमकांत ठाकूर, श्री अजय पाटील, श्री प्रशांत पाटील, श्री मनीष चौधरी, श्री विश्वास शिंगे, जतीन शिंगे, अजय ठाकूर, नयन तुरे, कल्पेश मडवी, श्रीनाथ पाटील, सुजय म्हात्रे, तुळशीराम धनपाल, कृष्णा शुक्ला, हितेन, योगेश चौधरी, निलेश, परेश भगत, प्रतीक भोईर तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय भगत तसेच पदवीधर श्री संतोष तलेकर, सौ वैशाली मारकड, श्री सुरेश वागदंडा, श्री दत्तात्रय भुरकुड आदी शिक्षक व बहुसंख्य पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
हा, अरे तू नाही गेला, जा देऊ, जा. जा, जा. हा, परत जा.
नरेश दसमा भये, नरेश दसमा भये. नाही बोल.
नरेश भोये आहे का? नरेश भोये.
नरेश दसमा भोये आहे कुणी? त्यांच्या शेजारचा कुणी आहे? त्यामध्ये चांगलं घे आणि ते पण त्याच्यामध्ये ठेव. जयेश बंधू वळवी, जयेश बंधू वळवी.
हे कोणाच राहिले का फोटो?
अमित पराड, अमित पराड, सुनील रामा कोरडा, सुनील रामा कोरडा, सुनील.
संपले का?
काशीराम कोरडा, काशीराम कोरडा.
गाड्या तर जामच आणले.
अरविंद भगत.
ए, दे ना परत मधील ठेवू कुठेतरी सावलीत ना.
सुनील कोरडा कोण आहे? सुनील कोरडा. हा.
अरविंद भगत का?
काशीराम कोरडा. हा हा. अरविंद भगत, पांडू पवार.
अरे सावकार.
विजय जानेवार, विजय जानेवार, वसंत गणपत मीणा.
ए, किट संपले.
वसंत बाळू ना. प्रकाश सौरा.
या.
प्रकाश सौरा, प्रकाश सौरा आहे.
चल.
विजय.
चल.
मिथुन जगन बसवात. मिथुन जगन.
सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भटकंती सह्याद्रीची गिर्यारोहण सामाजिक संस्था ठाणे या माध्यमातून आज आपण पालघर येथील पावन गावामध्ये आलेलो आहोत. तर तिथे आपण दिवाळीनिमित्त खाऊ तसेच कपडे आणि वस्तूंचं वाटप केलंय. तर आता आमच्या कार्यक्रमाची जवळपास सांगता होत आलेली आहे. तर यंदाच आमचं हे दुसरं वर्ष होतं. गेल्या वर्षी आम्ही खैरे आंबिवली वाडा येथे असाच कार्यक्रम केला होता. तर इकडचे मुख्याध्यापक सर भगत सर त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम आज संपन्न केलेला आहे. तर थोडक्यात या कार्यक्रमाची माहिती सर सांगतील.
सर्वप्रथम या भटकंती सह्याद्री ग्रुपचं या पावन गावामध्ये स्वागत आहेच. दिवाळी नुकतीच 2 दिवसामध्ये आलेली आहे आणि त्यांनी जे काही मुलांना शैक्षणिक साहित्य असेल, त्यासोबत प्रत्येक पालकाला जे काही विद्यार्थी अतिशय दुर्गम भागामध्ये आहेत आणि काहींच्या घरामध्ये दिवाळी सुद्धा साजरी होत नाही, अशा कुटुंबाला त्यांनी जे काही दिवाळीचा किराणा शिधा आहे तो वाटप केलेला आहे आणि मुलांना सुद्धा साहित्य वाटप केलं आहे. त्यासोबत दिवाळी ही सगळ्यांसाठी आनंदाची, सुखाची असते आणि आनंद असतो सगळीकडे. त्याच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरी काहीतरी एक नवीन कपडे किंवा साडी ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा त्यांनी त्यांच्या संस्थेच्या मार्फत, या ग्रुपच्या मार्फत दिलेलं आहे. आणि या पावन गावाची दिवाळी नक्कीच आपल्यामुळे खूप आनंदाची झालेली आहे. या गावाच्या वतीनं, व्यवस्थापन समितीच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं या संस्थेला येवले शेवप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्यांचा वेलू या संस्थेचा गगनापर्यंत पोहोचावा. या त्यांचे संस्थेचं नाव नुसतं पालघर आणि ठाण्यामध्ये नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जावं आणि त्यांचं खूप अशी भरभराटी हो, त्यांचं जे काही स्वप्न असेल, जे काही दातृत्व आहे ते दातृत्व असंच वाढत जावं. जे काही सहकार्य आमच्याकडून अपेक्षित आहे ते नक्कीच त्यांना मिळत राहील. या संपूर्ण जे काही आज तुम्ही दिवाळी गोड केलेली आहे त्याबद्दल संस्थेचे सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वात शेवटी संस्थेच्या वतीने मुख्याध्यापक यांचे शाल व श्रीफल देऊन सत्कार करण्यात आले. अशा प्रकारे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद.